नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एपिसोडमध्ये. नमस्कार, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आज 9 ऑक्टोंबर जागतिक टपाल दिन. प्रत्येक भारतीयाचं टपाल विभागाशी अगदी आपुलकीचं आणि ऋणानुबंध आहेत, कारण मायेची हळवी पत्र असोत, नोकरीची ऑर्डर असो किंवा मनी ऑर्डरचे पैसे असोत, पोस्टकार्ड असो किंवा मनी ऑर्डरचे पैसे घेऊन येणारा पोस्टमॅन देवदूतासारखा वाटायचा. कालांतराने तंत्रज्ञान बदललं, सोयीसुविधा वाढल्या, पण आजही पोस्ट ऑफिस आणि पोस्टमॅन यांच्याशी नागरिकांचं नातं विश्वसनीय आणि आपुलकीचंच आहे. पण हा पोस्ट विभाग कसा काम करतो किंवा पोस्टमॅन यांचं नक्की काय काम आहे, या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या एपिसोडमध्ये आहेत. त्यामुळे आजचा माझा एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Anant Vasantrao Pawar, postmaster, Kolhapur railway station. आपणा सर्वांना टपाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक 6 ऑक्टोंबर ते 10 ऑक्टोंबर 2025 या दिवसामध्ये भारतीय पोस्ट टपाल डाक सप्ताह साजरा करत आहे. या दरम्यान ते technology day, philatelic day, postal life insurance day, world postal day आणि कस्टमर्स डे अशा आणि कस्टमरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. इंडिया पोस्ट बँकेमध्ये डाक निर्यात केंद्राद्वारे परदेशामध्ये फराळ आणि इतर डॉक्युमेंट्स तसेच पार्सल व्यवस्था पोहोचवण्याचं काम हे पोस्ट ऑफिस करत आहे. याबरोबरच विविध योजना, पोस्टल लाईफ इन्शुरन्स तसेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेद्वारे लाडकी बहीण योजनांचे जे बेनिफिशरी आहेत त्यांना डायरेक्ट पेमेंट्स देण्याचे, तसेच संजय गांधीच्या ज्या काही योजना आहेत त्याच्या विविध योजनांचे जे पैसे आहेत ते सामान्य माणसापर्यंत पोचण्याचं काम हे पोस्ट ऑफिस करत आहे. त्याबरोबरच आधार सर्व्हिसेस, ज्या व्यक्तींचे नवीन मुलांचे आधार काढण्याचे काम तसेच अपडेशनचे काम या पोस्ट ऑफिसमध्ये आपण या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त नागरिकांना फायदा होईल या पद्धतीने आपण करत आहोत. तर या सर्व गोष्टींचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि या डाक सप्ताहानिमित्त भारतीय डाक विभागातर्फे मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील कारंडे. मी सध्या कोल्हापूर रेल्वे स्टेशन पोस्ट ऑफिसमध्ये postal असिस्टंट आहे आणि सगळ्यांनाच वाटत असते गव्हर्नमेंट जॉब लागावा आणि पोस्ट ऑफिससारख्या डिपार्टमेंट लागणं ही खरं स्वतःसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण भारतातल्या सगळ्यात स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे डिपार्टमेंट आपल्याबरोबर जोडलं गेलेलं आहे आणि अजून पण जसं जसा वेळ पुढं जातोय तसं तसं अनेक स्थित्यंतर आली डिपार्टमेंटमध्ये आणि अनेक बदलांचा समावेश करून आम्ही त्या परीनं वाटचाल पुढं चालू केलेली आहे. म्हणजे आज आमचा पोस्टमन हा फक्त पत्र पुरवण्याचं काम करत नाही, तर त्याच्याबरोबर अनेक सेवाही देतोय. आणि आता DBT direct benefit ट्रान्सफरमधून आपण आधारशी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत आणि जसे जसे शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत जातात तसं त्यांच्या घरी जाऊन त्यांना सेवा देण्याचं काम आज आपला पोस्टमन आणि सर्व डिपार्टमेंटल स्टाफ करत आहे. तर ही खरंच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि इथून पुढेही आपल्या भारत देशाला एक पुढं नेण्याचं काम आमचं डिपार्टमेंट हे नक्कीच करत राहील. जसं आजपर्यंत लोकांनी आमच्या डिपार्टमेंटबद्दल कृतज्ञता बाळगली, तसंच आम्हीही त्यांना आमच्या परीनं जितकं जितकं डिलिव्हर करता येईल ते ते अधिक चांगल्या पद्धतीनं डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझे नाव कार्तिक वसंत गुरव. सध्या मी रेल्वे स्टेशन पोस्ट ऑफिस येथे पोस्टमन या पदावर कार्यरत आहे. तसं बघायला गेलं तर माझी या डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस जवळपास आता सातवं वर्ष चालू आहे. माझी रिक्रुटमेंट 2018 साली ॲज GDS म्हणून झाली होती आणि तिथूनचा हा सगळा प्रवास. तर कामाचे अनुभव खूप चांगले आहेत या डिपार्टमेंटमध्ये. विशेषतः कोविडमधला जो काळ होता, बऱ्याच लोकांचे ज्यामध्ये आम्हाला मदत करण्याची संधी मिळाली, जसं की मेडिसिनच्या बाबतीत असू दे किंवा आर्थिक समावेशनाचा जो मुद्दा होता, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये जे आपल्याला पैसे पोचवता आले योग्य वेळी, ते एक म्हणजे एक समाधानकारक बाब होती ती. आज आपल्याशी बोलण्याचं एक औचित्य म्हणजे काल 6 ऑक्टोबरपासून आमचा टपाल सप्ताह चालू झाला आहे. 6 ते 10 ऑक्टोबर दरम्यान हा दर दिवशी दरवर्षी आपण हा सप्ताह साजरा करतो, ज्यामध्ये टपाल विभागाला हा आठवडा समर्पित केला जातो. या दरम्यान आम्ही 7 दिवसामध्ये वेगवेगळ्या स्कीमचे ओपनिंग असे अरेंजमेंट करतो. जसं की आजच्या दिवसाचं औचित्य आहे PLI opening. तर बऱ्याच लोकांना इन्शुरन्स देऊन इंडिया पोस्टद्वारे त्यांना आर्थिक समावेशनमध्ये इन्क्लूड केलं जातं. तसेच सुकन्या समृद्धी खाते महिलांसाठी, इतर योजना, बाल आधार, अजून सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो. लोकांचा आमच्यावर असलेला विश्वास हीच आमची ओळख आहे आणि आम्ही आता फक्त आमची ओळख फक्त पत्र पोचवण्यापुरती मर्यादित राहिली नसून आम्ही सध्या आता लोकांना इतर गोष्टी जसे की बँकिंग सेवा IPPB through, अजून बालाधार यांसारख्या गोष्टी पुरवतो. या डिपार्टमेंटला अनुभव खूप समाधानकारक आहे, कारण लोकांचं एखादं काम झाल्यानंतर त्यांना जो होणारा आनंद आहे तो आनंद बघून आम्हाला एक कामाची नवीन ऊर्जा मिळते आणि अशीच लोकांची सेवा करण्याची इच्छा सदैव मिळत राहू. डाकसेवा जनसेवा. जय महाराष्ट्र.
सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे जागतिक टपाल दिवस, तर त्यानिमित्त आज आपण एका मॅडमना भेटतोय. आपण सगळ्यांनी पोस्टमॅन ही संकल्पना नक्की ऐकली, पण पोस्ट वुमन काय असते आणि त्यांचे अनुभव काय असतात या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या शो मध्ये. त्यामुळे आजचा माझा शो शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मॅडम, तुमचं मनापासून welcome. तुमचं आधी पूर्ण नाव सांगा आणि तुमचं काम काय आहे आमच्या ऑडियन्सला कळू दे.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना गोपाळ मापणकर. मी रेल्वे स्टेशन पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमॅन म्हणून काम करते.
आणि हा किती वर्षाचा तुमचा कामाचा अनुभव आहे?
आता मला पोस्टमॅनमध्ये 2.5 वर्ष झाली. त्याच्या आधी मी GDS मध्ये पोस्ट मास्टर म्हणून काम करत होते ब्रांच ऑफिसर. त्याच्यानंतर डिपार्टमेंटल एक्झाम देऊन मी पोस्टमनमध्ये आले.
बरं. आणि मला एक सांगा, महत्वाची गोष्ट म्हणजे की आज तुमचा एरिया कुठला आहे, म्हणजे लोकांना तोही कळू दे.
मी आज माझा आमचं ऑफिसच रेल्वे स्टेशनपासून चालू होतं आहे. रेल्वे स्टेशनपासून शाहूपुरीमध्ये माझा एरिया आहे पूर्ण. पूर्ण शाहूपुरी कावळा नाका तिथला एरिया आहे.
पण मला एक मॅडम एक सांगा की तुम्ही खूप ठिकाणी टपाल द्यायला जाता, म्हणजे आजकाल टपाल संकल्पना थोडी मागं पडली आहे मोबाईल सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये, पण असं तुम्हाला एक पोस्टवुमन म्हणून काय वाटतं की टपालमुळे की लोकांना तुम्ही जेव्हा पत्र किंवा त्यांची काही कागदपत्र घरापर्यंत पोहोचवता तर तो अनुभव कसा असतो?
आता आम्ही टपाल घेऊन जातो तेव्हा बेल वाजवतो, त्यांना असं वाटतं की कोणाला काय माहीत, कोण आहे कोण आहे असं विचारत राहतात. त्याच्यानंतर पोस्टमन आले असं म्हणून सांगितलं की मग ते येतात बाहेर, मग काय बरं आलंय असं विचारतात. स्पीड पोस्ट आहे की रजिस्टर आहे काय, महत्वाचं आहे काय, कुणाचं आहे काय असं विचारतात. मग रजिस्टर असेल तर कसं आम्ही फक्त जे ज्या नावाने आले त्यालाच देतो, आणि स्पीड असेल तर घरातले मोठे जे कोण असेल त्यांना देतो. साधे टपाल काय तसंच हातात देतो.
आणि कधी कधी असं असतंय का की खूप काही चांगले लोक असतात, वाईटही अनुभव असतात, मग असे काही वाईट अनुभव आहेत का?
असतात असतात काही लोक अशी खडूस पण असतात, त्यांना म्हणजे बेल वाजवली दुपारच्या वेळेला गेले की त्यांना राग येतो, झोपेत असतात काही लोक, उठल्यानंतर ओरडतात, आताच कशाला आला, नंतर या, ह्या टायमिंग नाही आहे, तुम्ही नंतर या असं बोलतात.
मग कधी कधी थोडं वाईटही वाटत
वाईट वाटतं, आपण त्यांच्यासाठी जातोय आणि ही लोक आपल्यावरच तोंडात बोलतात असं पण वाटतं कधी, पण काय वाटत नाही, दररोजचा अनुभव असतो, त्याच्यामुळे लोकांची पण झोप मोड होते, आपलं टाइमच तसं आहे, त्याच्यामुळे आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला अजून एक सांगा की हे काम तुम्ही करताय, हे कामाचा अनुभव कसा आहे आणि आजूबाजूचं तुमचं सर्कल किंवा तुमचे स्टाफ म्हणजे पोस्ट विमन म्हणून तुम्ही काम करताय तर आजूबाजूचं तुमचं वातावरण कसं आहे?
हा, वातावरण एकदम खेळीमेळीचं असतं. आम्ही सकाळी लवकर 8ला येतो, त्याच्यानंतर बॅगा वगैरे येतात, शॉर्टिंग करायचं असतं, प्रत्येक पीओला टपाल घालवायचं असतं. आपलं पोस्टमनचं आपण ज्या एरियात काम करतो तर प्रत्येक बीट वाईज टपाल शॉर्टिंग करून त्यांना प्रत्येकाला इनवाईस करून द्यायला आपले सर असतात, ते पण आम्हाला सहकार्य करतात. आणि लेडीज म्हणून असं काय नाही, जरा कधी वेळ वगैरे झाला तरी समजून घेतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर ह्या बघितल्यात आपण मॅडम की ह्यांना पोस्ट वुमन म्हणून कसा अनुभव होता, काय होता, आणि तुम्हाला सगळ्यांनाही जागतिक टपाल दिवसाच्या शुभेच्छा. आणि ट्रंकेत कुठं जर ते पत्र ठेवलं असेल ते पत्र पुन्हा बघा, कुठल्या तरी प्रियजनांना परत पत्र द्या, की कारण कधी कधी आपण छोटीशी गोष्ट करतो पण ती खूप महत्वाची असते. त्यामुळे मी श्रिया आता इथेच तुमचा निरोप घेतेय, इथेच थांबतेय. पण जाता जाता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. तर मॅडम तुमचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा वेळ दिला आणि तुम्हाला सुद्धा जागतिक टपाल दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you madam. आणि तुम्ही पण इथं आला, आम्हाला एवढे सहकार्य दिलं त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.